नमस्कार, Garja Maharashtra twenty four news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प रामटेक सर्कल, मनसर सर्कल यांच्या वतीने वाईटोला येथे पोषण आहार अभियानाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या आयोजित कार्यक्रमाला पंचायत समिती रामटेकचे गट विकास अधिकारी श्री जयसिंगजी जाधव प्रामुख्याने उपस्थित होते. तसेच जिल्हा परिषद सदस्य श्री सतीशजी डोंगरे, तसेच सरपंच उर्मिला खुटसाव व इतर ग्रामपंचायत सदस्य हजर होते. या कार्यक्रमात मुलीच्या जन्माचे स्वागत, गरोदर माताचे स्वागत व आहार प्रदर्शनी कार्यक्रमावर आधारित रांगोळी स्पर्धा व इतर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सहा महिने ते सहा वर्ष लाभार्थीचा आहार कसा असावा याबद्दल मनसर सर्कलच्या पर्यवेक्षिका संगीता चंद्रिकापुरे यांनी माहिती दिली. तर जिल्हा परिषद सदस्य श्री सतीशजी डोंगरे यांनी सही पोषण देश रोशन या विषयावर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संगीता चंद्रिकापुरे यांनी केले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग घेतला होता. न्यूजकरिता मनसर प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.